या गोष्टी तुमचं टेन्शन नक्कीच दूर करतील. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. वारंवार सांगूनही जवळची लोकं ऐकत नसतील तर त्यांना जेव्हा खरंच तुमचं ऐकायची इच्छा होईल तेव्हाच बोला. तुम्हाला कोणी वेळ देत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी भांडू नका. त्या रिकाम्या वेळेत स्वतःसाठी नियोजन करा. आयुष्य संपवावं असं वाटत असल्यास एकदा हा विचार नक्की करा की आपला जन्म जगण्यासाठी झालाय, मरण तर कधी ना कधी आपोआप येणारच आहे. चीड निर्माण करणाऱ्या प्रसंगांपासून काही दिवस स्वतःला दूर ठेवा. अपमानित झाला असाल तर असे काही प्रसंग आठवा की जिथे तुम्हाला रिस्पेक्ट मिळाला होता. तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं वागू नका. तुमच्याहीपेक्षा मोठ्या दुःखातून जे बाहेर पडलेत त्यांना आठवा, त्यांच्याशी बोला. अतिविचार सहजरित्या जाणार नाही, त्यासाठी तुमच्या रिकाम्या टेकड्या वेळेला उत्तम शिस्तबद्ध कृतीची जोड देऊन पहा. आपल्या कंट्रोलमध्ये सर्वांनी कशासाठी असावं? इथे प्रत्येकजण अनकंट्रोल आहे. तुम्हाला तरी इतरांच्या कंट्रोलमध्ये जगायला आवडेल का? एकटेपणा छळत असेल आणि इतरांमध्ये सुद्धा जावेसे वाटत नसेल तर इथे तुम्हाला केवळ एकाच गोष्टीची गरज आहे, स्वतःला भरभरून प्रेम करण्याची. जगण्याचा आशावाद संपलाय असं वाटत असेल तर जागे व्हा. आशावाद खरंच संपला असता तर या शेवटच्या टिप्सपर्यंत तुम्ही आला नसता. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.